मौत का कुवा बनलेल्या पुलावरील शेवाळाची शिरूर अनंतपाळ पोलिसांकडून साफसफाई. साकोळ होनमाळ फरशी पुलावर झाले होते शेवाळ. शेवाळावरून घसरल्याने गेल्या 2-3 वर्षात शेकडो अपघातात एकाचा मृत्यू. दिनांक 30 शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ ते होनमाळ रस्त्यावरील मौत का कुवा बनलेल्या कोटकसर येथील फरशी पुलावर सातत्याने पाण्याचा प्रवाह वाहत असल्यामुळे या पुलावरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात शेवाळ तयार होऊन आतापर्यंत शेकडो प्रवासी प्रवास करताना पडल्याने बऱ्याच लोकांना अपंगत्व तर काहींना आपला जीव गमवावा लागला आहे. एकीकडे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी हातात काठी घेऊन कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांना समाजकार्य हे करता येते, याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे साकोळ ते होनमाळ जाणाऱ्या रस्त्यावर कोटकसर येथे रसी पूल बनवण्यात आला असून या पुलावर शेवाळ साचल्यामुळे मौत का कुवा बनलेल्या पुलाची शासन दरबारी कोणीही दखल घेत नसल्याचे साकोळ बीटचे बीट जमादार राजेंद्र कांबळे यांना या भागातील दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी तसेच शेतक यांनी हकीकत सांगितली. त्यानंतर त्यांनी तात्काळ त्यांच्या डिपार्टमेंटकडे माहिती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या सूचनेनुसार बीट जमादार राजेंद्र कांबळे यांच्या संकल्पनेतून होनमाळ रस्त्याच्या पुलावरील शेवाळ काढण्याचा निर्णय घेण्यात आला. कोणाचीही वाट न पाहता शिरूर अनंतपाळचे पोलीस निरीक्षक अनंत भंडे यांच्या नेतृत्वाखालील एका पोलीस टीमने दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी रात्रीचे 2 ते पहाटेचे 5 वाजेपर्यंत 15 ते 20 पोलीस पुलावरील शेवाळ लोखंडी ब्रशने घासून काढून प्रवाशांसाठी रस्ता शेवाळमुक्त करून देण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक अनंत भंडेसह बीट जमादार राजेंद्र कांबळे, शिवकुमार बिराजदार, गोविंद मलवाड, फुले मगर यांच्यासह 15 ते 20 पोलीस कर्मचारी, गावातील शिवलिंग डोंगरे, मादळे, कडेकर, बालाजी डोंगरे आदी उपस्थित होते.